नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनोरच्या दुर्गंधीयुक्त सार्वजनिक शौचालयाचे नूतनीकरण करून उद्घाटन. अखेर मनोर बसस्टँड जवळ असलेल्या दुर्गंधीयुक्त सार्वजनिक शौचालयाचे नूतनीकरण होऊन आज या शौचालयाचे उद्घाटन पार पडले. मुंबईच्या दलित वेलफेअर सोसायटी या संस्थेने या दुर्गंधीयुक्त शौचालयाचे नूतनीकरण करून ते पुन्हा वापरात आणले आहे. याबद्दल मनोरवासियांकडून आनंद व्यक्त करत त्याचे उद्घाटन आज सकाळी मनोर ग्रामपंचायतीचे सरपंच चेतन पाटील व उपसरपंच स्वप्नाली चंपानेरकर यांच्या हस्ते पार पडले. सागर शौचालय व स्नानगृह अशा नावाचे हे शौचालय आहे. या शौचालयात शौचालयासोबतच स्नानगृह सुद्धा उपलब्ध करून देण्यात आले आहे. तर या उद्घाटन समारंभाच्या वेळी मनोर ग्रामपंचायतीचे सरपंच चेतन पाटील, ग्रामविकास अधिकारी नितीन पवार, उपसरपंच स्वप्नाली चंपानेरकर, ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य कार्यक्षम असलेले साजिद खत्तीब तसेच ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, रिक्षाचालक उपस्थित होते. मनोर बसस्टँडजवळ दुर्गंधीयुक्त शौचालयाचे नूतनीकरण करण्याची ही काळाची गरज होती आणि त्याचे नूतनीकरण झाले असून आज जून तीस रोजी सोमवारी सकाळी त्याचे उद्घाटन करण्यात आले. आज अनेक वर्षापासून मनोर बसस्थानकाजवळ असलेल्या शौचालयाची दुरवस्था पाहावयास मिळत होती. प्रवाशांना या समस्येचा सामना करावा लागत होता. शौचालय अस्वच्छ आणि अद्ययावत नसल्यामुळे प्रवाशांना गैरसोयीचा सामना करावा लागत होता. बसस्थानकाजवळील शौचालय अस्वच्छ आणि दुर्गंधीयुक्त असल्याने जे प्रवासी एसटी किंवा बससाठी थांबलेले असायचे अशा प्रवाशांना खूपच त्रास होत होता. याशिवाय शौचालयाच्या बाजूने जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना नाकावर हात देऊन रस्त्यावरून चालावे लागत होते. मात्र या दुर्गंधीयुक्त जुन्या शौचालयाचे नूतनीकरण करण्यात आले आहे, त्यामुळे या सुविधेमुळे प्रवाशांना आता चांगली सोय मिळणार आहे. या नूतनीकरणामुळे आरामदायी आणि अधिक आकर्षक शौचालय हे तयार झाले आहे. या ठिकाणी जुन्या शौचालयाची फरशी आणि टाईल्स बदलून नवीन फरशी आणि टाईल्स वापरून या जागेला नवीन स्वरूप देण्यात आले आहे. फुकट गोष्टीला किंमत नसते ही म्हण आपल्याला सांगते की कोणत्याही गोष्टीचे मूल्य ओळखायला शिकले पाहिजे. तर दलित वेलफेअर या संस्थेने आपल्या खर्चातून प्रवाशांच्या सोयीसाठी शौचालयांची दुरुस्ती करून ते बांधले आहे. सर्वसामान्य जनतेला भेडसावणाऱ्या या समस्येकडे त्यांनी जातीने लक्ष घालून लोकांच्या सेवेसाठी एक चांगले कार्य केले आहे. मात्र तरी या शौचालयाची स्वच्छताही टिकून राहिली पाहिजे. यासाठी या शौचालयासाठी शुल्क देखील आकारले जाणार आहे. हे शुल्क साधारणपणे शौचालयासाठी एक ते पाच रुपये ठेवण्यात आले आहे, तर अंघोळीसाठी दहा रुपये प्रति शुल्क आकारले जाणार आहे. बाथरूमला दुर्गंधीमुक्त ठेवण्यासाठी नियमित स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे. बाथरूमच्या फ्लोर, वॉल्स आणि कमोडची नियमितपणे स्वच्छता करणे आवश्यक आहे. तर आपल्या गावाची एक जबाबदारी म्हणून या गोष्टीची काळजी मनोर ग्रामपंचायत घेईल अशीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
तर दलित या संस्थेने खर्च करून जुन्या शौचालयाचे नूतनीकरण केलेले आहे. त्यामुळे मनोर गावातील ग्रामस्थ नागरिकांनी सुद्धा हे शौचालय स्वच्छ आणि व्यवस्थित टिकून राहील याची काळजी घ्यावी व सहकार्य करावे, असे आवाहन मनोर ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी नितीन पवार यांनी केले आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी खलील अहमद पटेल, पालघर तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.
अ, सर, आपका पहले तो आपका नाम बताइए, उसके बाद में आपके सोसाइटी का नाम जो जो आप लोग लोगों के लिए सेवा कर रहे हैं उसके सोसाइटी का नाम बताइए और आपने कहाँ कहाँ इस इस, इस तरह के काम किए हुए लोगों की सेवा के लिए, थोड़ा आप डिटेल बताइए ना.
मेरा नाम गिरीश लालजी सागसिया, मैं बॉम्बे में रहता हूँ, भायखला. हम लोगों ने हम लोग पहले रामदेव नगर में झोपड़ में रहते, तो झोपड़ी का में हमारा बहुत की थी. हम लोग पूरा होता था, बहुत बार पे तो ये पीछे किया था कि अब इधर में कैसे जो पे है पहले करने का ये बीस से हमने तो वाड़ा में और अपने में हमने ये सेव किया के हमने थोड़ा तो बहुत है हम लोगों को, तो हम लोग एक काम और उन्होंने हमारे साथ है हम लोग को
मतलब ये तो आप वेबसाइट है, इसको आप इतने पैसा है, कोई पैसा आता है लोग से आप जेब से करते हैं पैसा?
हम हम भी हम लोग पैसा कर कोई।
तो।